नमस्कार मंडळी, नवीन येणारं 2025 हे वर्ष प्रत्येक व्यक्तीला कसं जाईल ही एक उत्सुकता प्रत्येकाला असते. किंबहुना प्रत्येकाचे आयुष्याविषयी काही ना काही संकल्प असतात. ती संकल्पपूर्ती आपल्याला या नवीन वर्षात होणार आहे का नाही याविषयी प्रत्येकजण उत्सुक असतो. तर मेष राशीपासून मीन राशीपर्यंत अतिशय अचूक राशी भविष्य आम्ही आपल्यासाठी त्याच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर जरूर बघा मेष ते मीन राशीचं 2025 सालचं राशी भविष्य. मीन राशीच्या व्यक्तींसाठी 2025 म्हणजे शेवट गोड करणारं वर्ष असं हे असणार आहे. या वर्षात एप्रिलनंतर तुमच्या राशीवर शनिदेव येत असल्याने जमीन, बिल्डिंग किंवा वडिलोपार्जित मालमत्तेच्या खरेदी विक्रीशी संबंधित कोणताही निर्णय घेताना आपल्या हितचिंतकांचा सल्ला जरूर घ्या. व्यवसायाशी निगडीत लोकांसाठी हे वर्ष अतिशय शुभ असून जे मार्केटिंग किंवा कमिशनचं काम करतात त्यांना हे फायदेशीर ठरणारं वर्ष आहे. अविवाहित लोकांचे विवाह या वर्षात निश्चित ठरू शकतात. वैवाहिक जीवन आनंदी राहील. वर्षाच्या मध्यात मित्र किंवा कुटुंबांसह तीर्थयात्रेला जाण्याचे योग निश्चित आहेत. आरोग्य तुमचं सामान्य राहणार आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी हे वर्ष मोठे बदल घडवून आणणारं असणार आहे. व्यवसायात अडकलेले तुमचे पैसे अनपेक्षितपणे सुटतील. आरोग्याच्या समस्या डोकं वर काढू शकतात, त्यामुळे तब्येतीची काळजी तुम्ही निश्चित घ्या. जोडीदारासोबत आनंदाने वेळ घालवण्याच्या अनेक संधी मिळतील. नोकरदार वर्गाला हे वर्ष लाभदायी असेल. महिलांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करणारं असं हे वर्ष आहे. 15 मे ते 21 ऑक्टोबर या काळात राशीस्वामी गुरुचं पाठबळ असल्यामुळे राजकारणाशी संबंधित लोकांना प्रगतीच्या संधी 100% मिळतील. व्यवसाय करणाऱ्यांना आर्थिक उत्पन्न वाढवण्याच्या संधी देखील या काळात मिळतील. रखडलेली कामं तुमची निश्चित पूर्ण व्हायला मदत होणार आहे. कुटुंबात आनंद साजरा केला जाईल. अडकलेले पैसे मिळवण्यासाठी निश्चित प्रयत्न कराल तर यश मिळेल. या राशीच्या व्यक्तींनी रोज नवग्रह स्तोत्राचं पठण करायचं आहे, ज्यायोगे सर्व बाबतीत अनुकूलता मिळायला मदत होईल. हे राशी भविष्य आपल्याला जरूर आवडलं असेलच, यात शंका नाही. त्याचबरोबर अन्य राशींचं राशी भविष्यसुद्धा या यूट्यूब चॅनलवर जरूर बघायला विसरू नका.